आणि आयोजित आजच्या या भव्य दिव्य अशा कबड्डी सामन्यांचा आजचा हा दुसरा दिवस आणि अंतिम दिवस. या दिवसातील हा मला वाटतंय सेमीफायनलचा हा होणारा सामना आहे. नक्कीच सर्व रसिक प्रेक्षकांचंही क्षणाक्षणाला उत्कंठ वाढवणारा असा हा सामना असणार आहे, कारण हे दोन
नाणेफेक जिंकले ते श्रीराम कर्दे संघाने आणि प्रथम चढाई करण्यासाठी सज्ज होतोय साहिल माने श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून श्रीसाई वणंद, ज्या संघाने दापोली तालुक्यातील दादा संघ अर्थातच गजानन संघर्ष केशी या संघाला पराभूत करून सेमीफायनलच्या राऊंडमध्ये दाखल झालाय तो श्रीसाई वणंदचा संघ. या संघाच्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सज्ज होतोय साहिल माने. एका यशस्वी गुणाची कमाई करतोय साहिल माने, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय, प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय ज्याने मागच्या सामन्यामध्ये अत्यंत भरीव अशी कामगिरी केली आपल्या संघासाठी तो श्रीसाई वणंद संघाचा प्रशांत. समोर असलेल्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाईचा प्रयत्नासाठी सज्ज होतोय, निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतंय. 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये बोनस गुण ऑन आहे. प्लस जर आपण समोरच्या खेळाडूंना स्पर्श करतोय, एक एक गुण महत्वाचा असतो हे दोन्ही संघ आतापर्यंत नक्कीच जाणतायत. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतो ज्याने मागच्या चढाईमध्ये एका यशस्वी गुणाची कमाई केली असं दापोली तालुक्याचा वंडर बॉय अर्थातच साहिल माने निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. लॉबीचा वापर केला जातोय आणि एका यशस्वी गुणाची कमाई करून पुन्हा एकदा साहिल आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय.
नक्कीच या ठिकाणी हे सामने पाहण्यासाठी वाजिदभाई खान यांचं शुभागमन या ठिकाणी या व्यासपीठावरती झालंय. तर मी आमच्या संघटनेचे खजिनदार दिनेश रेवाळे यांना विनंती करेन की त्यांनी वाजिदभाई खान यांना शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा यथोचित असा सन्मान आपल्या संघटनेच्या वतीने करायचा आहे. त्याचबरोबर वाजिदभाईंना देखील विनंती असेल की आमच्या ह्या छोटीशी प्रेमाची भेट त्यांना आमच्या या संघटनेच्या वतीने देते,
Third raid Shri Sai Vanand third raid.
तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये वाजिदभाईंचं स्वागत करायचं आहे. कधीही कुठेही कोणाला कशाही प्रकारची मदत दापोली शहरामध्ये करण्यासाठी ते नक्कीच पुढे असतात.
हॅलो, धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. साहिल माने चढाईचा मारवण्यासाठी सज्ज होतोय श्री साई वणंद संघाच्या तीन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई सजवली जाते. साहिलच्या माध्यमातून निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. सुपर टॅकल यावेळेला ऑन आहे श्री साई वणंद संघासाठी. अर्थातच आपण साहिलला पकड करतोय. 2 गुणांची भर पडेल श्री साई वणंद संघाच्या खात्यामध्ये आणि यावेळेला मात्र साहिल एकूण 2 गुणांची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. यावेळेला मात्र श्रीसाई वणंद संघाचा चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे ते श्रीराम कर्दे संघाचं. नक्कीच एकुलता एक मुलगा श्रीसाई वणंद संघाचा चढाईपटू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतो. रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. आता मात्र साहिल 1+2 एकूण 3 गुणांची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरेल, यात काही शंका नाही. अर्थातच ऑल आउट व्हावं लागतंय ते श्रीसाई वणंद संघाला. ऑल इन देखील होतोय श्रीसाई वणंदचा संघ. आणि आता मात्र प्रथमेश काटकर, बऱ्याच वेळानंतर आपण चढाईसाठी सज्ज होताना प्रथमेश काटकरला बघतोय. बॅकलाईनच्या बाहेर त्याला बघितलं होतं, लाथ मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच जितू मानेला बाद करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरला आणि यावेळेला मात्र प्रथमेश काटकरना बाद करण्यामध्ये यशस्वी ठरतो तो श्रीराम कर्देचा संघ. अर्थातच एका गुणाची भर पडेल श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. चालू सामन्याच्या गुणफलकावरती एकदा आपण नजर भिरकावूया. श्रीराम कर्दे हा संघ पोहोचतोय 10 गुणांवरती आणि श्रीसाई वणंद या संघाने अजूनपर्यंत आपल्या संघाचं खातं देखील खोललेलं नाहीये. अत्यंत बॅकफूटवरती खेळताना पाहायला मिळतो श्रीसाई वणंदचा संघ. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होताना पाहायला मिळतो तो श्रीराम कर्दे संघाचा 2 नंबर जर्सी प्रदान केला चढाईपटू अत्यंत शांत आणि संयमी पवित्रा. नक्कीच श्रीसाई वणंद संघाच्या पाठीमागे आपण मगासपर्यंत कोचच्या भूमिकेमध्ये 2 ते 3 कोच आपण बघितलं होतं. आता मात्र कोचची खुर्ची आपल्याला रिकामी दिसते. त्याच्यामुळे कदाचित या सामन्यामध्ये श्रीसाई वणंद संघाला डिसिजन घेण्यामध्ये थोडाफार अडथळा जाणवू शकतो. तुषारजी पाटील मगासपासून या सामन्यामध्ये अत्यंत बारकाईने लक्ष घालून नजर ठेवून आहेत. कोचची भूमिका बजावणाऱ्या कोचवरती देखील तुषारजी पाटील यांचं मनापासून लक्ष आहे. वारंवार भूमिका बजावताना आपल्याला दिसत आहेत. तर तुषारजी पाटील असतील, सुधीरजी कदम असतील, त्याचप्रमाणे मिलिंदजी केळसकर असतील, गुणलेखकाचं काम बघतायत सत्यवानजी दळवी सर असतील आणि अक्षयजी सुर्वे सर असतील. नक्कीच श्रीसाई वणंद या संघाच्या पाठीमागे कोचचं आगमन होत आहे. नक्कीच आता मात्र मोठा कानमंत्र मिळेल श्रीसाई वणंद संघाला आणि या सामन्यामध्ये पुन्हा एकदा चुरस रंगलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पुन्हा एकदा आपण जाऊया सामन्याकडे. श्रीराम कर्दे संघाचा चढाईपटू 2 नंबर परिधान केला चढाईपटू चढाईचा भार वाहताना आपल्याला श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. श्रीसाई वणंद संघाच्या 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुंदर अशा पद्धतीने करता खेळी सजवली जाते. अत्यंत शांत आणि संयमी खेळी. ज्याप्रमाणे आपण साहिल माने ऋतिक पाटीलचा बहारदार खेळ बघितलाय, अत्यंत शांत संयमी पण क्षणिक आक्रमक.
Third raid Shri Sai Vanand third raid.
यावेळेला तिसऱ्या चढाईचा इशारा, Third raid do or die raid यावेळेला आपल्याला पाहायला मिळते ती श्रीसाई वणंद संघाच्या माध्यमातून. समोर 7 खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण श्रीराम कर्दे संघाचं. नक्कीच दापोली अर्थातच महाराष्ट्रातला मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखला जाणारा दापोली तालुका आणि या दापोली तालुक्यामध्ये पडलेला गोड गुलाबीपणा कडाक्याच्या थंडीमध्ये चालू असलेले सामने. सर्व दापोलीकर जागे आहात ना? आवाज यायलाच पाहिजे. किती थंडी पडली तरी प्रत्येक दापोलीकरांची उपस्थिती आपल्याला इथे लाभलेली पाहायला मिळते. खर तर दापोलीकरांचा आवाज हा प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. नक्कीच रात्रीचे 12 वाजून गेलेत आणि दापोलीकरांचा आवाज अजून सुद्धा त्याच जोशामध्ये आपल्याला ऐकायला येतोय. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. 11 नंबरची जर्सी परिधान केलेला साहिल माने यावेळेला चढाईचा भार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर 5 खेळाडूंचा अभेद्य क्षेत्ररक्षण श्रीसाई वणंद संघाचं. ज्याप्रमाणे साहिलचा अनुभव आपण अनेक मैदानांवरती पाहिलाय, साहिलचा खेळ आपण पाहिलाय, नक्कीच यशस्वी खेळ साहिल अनेक मैदानांवरती सादर करत असतो. दुसऱ्या कोचचं देखील आगमन होत आहे.
Third raid Shriram Karde third raid.
Tusharji Patil Shri Sai Vanand या संघाच्या दुसऱ्या कोचचं देखील आगमन आपल्याला झालेलं पाहायला मिळत आहे. नक्कीच कानमंत्र आपल्याला मिळेल श्री साई वणंद संघाच्या सर्व खेळाडूंना आणि या सामन्यामध्ये मोठी चुरस रंगलेली पाहायला मिळेल. नक्कीच आपण तुषारजी पाटील यांच्यासोबत नंतर थोडीशी बातचीत करणार आहोत. तुषारजी पाटील यांचा देखील हा पंचगिरीचा मला वाटतं 1853वा सामना आपल्याला इथे पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. साहिल माने समोर असलेल्या 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते साहिलच्या माध्यमातून. कोपरा रक्षकाला बाद करण्याचा प्रयत्न आणि यावेळेला मात्र बझरकडे नजर जाते. साहिल टिकटिक चालू होताच मागे फिरतोय, प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय श्री साई वणंद संघाचा चढाई.
Third raid Shri Sai Vanand third raid.
Third red रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. Do or die raid. अत्यंत चुरशीचा सामना पाहायला मिळतो श्री साई वणंद आणि श्रीराम कर्दे दोन तुल्यबळ संघांमध्ये.
आणि चढाई प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय पुन्हा एकदा 11 नंबरची जर्सी परिधान केलेला श्रीराम कर्दे संघाचा चढाईपटू, अर्थातच दापोली तालुक्याचा वंडर बॉय, ज्याने रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, आपल्या खेळाचा ठसा अनेक मैदानांवरती उमटवला. खरं तर दापोली तालुक्यामध्ये असं गाव नाही जिथे साहिल मानेचं नाव नाही. अत्यंत हुशार आणि तितक्याच चपळ आणि चंचल पद्धतीने ज्याची चढाई आपल्याला पाहायला मिळते तो साहिल माने यावेळेला पुन्हा एकदा यशस्वी गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय आणि पुन्हा एकदा मात्र श्री साई वणंद हा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रशांत श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून चोख भूमिका बजावताना आपल्याला पाहायला मिळतोय तो प्रशांत निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय, बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. ज्याप्रमाणे आपण कोपरा रक्षकाच्या भूमिकेमध्ये साहिलला पाहतोय, जितूला पाहतोय, डॅशच्या भूमिकेमध्ये मध्यरक्षकाची भूमिका बजावतोय. पुन्हा एकदा साहिल माने. खरं तर चालू असलेला सामना श्रीराम कर्दे विरुद्ध श्री साई आहे, पण एकंदरीत जर आपण सामन्याचा विचार करतोय तर चालू असलेला सामना हा साहिल माने विरुद्ध श्री साई वणंद असा पाहायला मिळतोय. नक्कीच पुन्हा एकदा एकुलता एक उरलेला श्री साई वणंद संघाचा चढाईपट्टू यावेळेला मात्र ऑल आउटच्या उंबरट्यावरती असणारा श्री साई वणंदचा संघ ऑल आउट होतोय. 1+2 एकूण 3 गुणांची कमाई श्रीराम कर्दे संघासाठी.
गणेश धाडवे यांच्याकडून प्रत्येक बोनस पॉईंटला 50 रुपयाचे पारितोषिक दिलेलं आहे. धाडवे परिवाराचं हार्दिक हार्दिक स्वागत.
दरम्यान चढाईसाठी सज्ज होतोय डॅडी तुषारजी पाटील, हे देखील कर्देगावचे सुपुत्र आहेत. गोड स्माईल तुषारजीच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळते. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय 9 नंबर जर्सी परिधान केलेला प्रथमेश काटकर. चालू सामन्याच्या गुणफलकावरती एकदा नजर भिरकावूया. श्रीराम कर्दे हा संघ खेळतोय 19 गुणांवरती आणि श्रीसाई वणंद हा संघ खेळतोय 1 गुणांवरती. तब्बल 18 गुणांची आघाडी श्रीराम कर्दे संघाकडे. वन साइड मॅच चाललेली आपल्याला पाहायला मिळते. 18 गुणांची आघाडी, 1-19 असं चालू सामन्याचा गुणफलक, 19-1 बरगतचा आघाडी श्रीराम कर्दे संघाकडे. ज्याप्रमाणे आपण गजानन संघर्ष केळशी या संघासोबत तर श्री साई वणंद या संघाला खेळताना बघितलं, ऍक्च्युली उपस्थित असणाऱ्या सर्व क्रीडारसिकांची अपेक्षा होती की या सामन्यामध्ये देखील श्रीसाई वणंद हा संघ भरीव अशी कामगिरी करेल आणि श्रीराम कर्दे या संघाला नक्कीच तोडीस तोड असा सामना आपल्याला पाहायला मिळेल. पण चित्र मात्र काहीसं बदललेलं पाहायला मिळतंय. एकाएकी चाललेला सामना अनुभवायला मिळतोय तो श्रीराम कर्दे विरुद्ध श्रीसाई वणंद असा हा तुल्यबळ सामना. खरं तर दोन्ही संघ तुल्यबळ आहेत ज्या
Shriram Karde third raid.
आणि यावेळेला मात्र चढाईपटू बाद होतोय.
Third raid Shriram Vanand, Shri Sai Vanand third raid. Third raid Shri Sai Vanand.
तिसरी चढाई डुअर डायरेक्ट श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून तिसऱ्या चढाईचा मार मारला जातो. प्रशांत तिसऱ्या चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. यावेळेला मात्र अत्यंत चपळ अशी चढाई आपल्याला पाहायला मिळाली. साहिलला बाद केल्याचा दावा केला जातोय. अर्थातच साहिल बॅकलाईनच्या बाहेर बसतोय. मोठा हिरा टिपला गेला श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून. डॅडी बाहेर, त्याचप्रमाणे साहिल माने देखील बाहेर बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. श्री साई वणंद संघाचा 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये जितू माने चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतोय. अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. दापोली तालुक्यातील एका नामवंत खेळाडू, डिफेन्सचा बादशाह. त्याचप्रमाणे ज्या ज्या वेळेला संघाला गरज पडेल त्या त्या वेळेला चढाईचा मार देखील जितूच्या माध्यमातून वाहताना आपण बघितलाय. अष्टपैलू खेळाडू आहे, शांत संयमी खेळी आणि चेहऱ्यावरती कायम गोड स्माईल असं जितूचं वैशिष्ट्य आहे. त्याच वेळेला जर आपण विचार करतो श्री साई वणंद संघाचा एक अष्टपैलू आणि उमदा खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. तो 9 नंबरची जर्सी परिधान केला प्रथमेश काटकर श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, बझरची टिकटिक चालू होते. बोनस गुण मिळणार नाहीये. रिकाम्या हाताने मागं फिरावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी बघूया कोण सज्ज होतोय श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. अर्थातच 14 नंबरची जर्सी परिधान केला श्रीराम कर्दे संघाचा चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. ऋतुराज मुखनाथ 14 नंबर जर्सी परिधान. तिसऱ्या चढाईची शरत होते. थर्ड रेड आहे, डुअर डायरेक्ट आहे. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. 12 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतो. अत्यंत सडपातळ बांध्याचा चढाईपटू, पण तितकीच चपळ अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते.
चढाईचा गुणफलक श्रीराम कर्दे 19 आणि श्रीसाई वणंद 4, 4 19 19 4. त्यांची शिट्टी वाजते. चालू सामन्याचं गुणफलक आहे मध्यंतरापर्यंत 21-4. 19 गुणांवरती श्रीराम कर्दे, 4 गुणांवरती श्रीसाई वणंद.
ए, थंडी लागते काय?
अत्यंत चपळशी चढाई आपल्याला पाहायला मिळते प्रशांतच्या माध्यमातून.
ए, थंडी लागते.
रिकाम्या हाताने मागे फिरतोय साहिल माने, आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर बसलेला पाहायला मिळतोय. यापुढे होणारा सामना असेल अर्थातच चालू सामन्यातील विजयी संघ आणि काल ज्या संघाने अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला असा अमर भारत टाळसुरेचा संघ. अमर भारत टाळसुरे आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार.
आठव्या थरावर जायचं आहे.
या सामन्यानंतर आपण वळणार आहोत अंतिम सामन्याकडे. अमर भारत टाळसुरे विरुद्ध चालू सामन्यामध्ये विजयी संघ.
घेते बघ.
पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान 9 नंबरची असे परिधान केलेला श्री साई वणंद संघाचा चढाईपटू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर असलेल्या 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये अर्थातच 3 खेळाडू बॅकलाईनच्या बाहेर आणि आता मात्र प्रथमेश काटकर नक्कीच बॅकलाईनच्या बाहेर बसलेला पाहायला मिळतोय.
कुठं आहे? ए व्यान, इथे आयटम आली तुझी. हो का? ए तू व्यान बापूस आलाय. ए व्यान, तो मस्के घेताय बघ. ए
बंद करू
नाही नाही, बंद करा, रेकॉर्डिंग बंद करा.
आणि तुम्ही बोलत राहा, शिव्या बिव्या देत राहा.
पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरताना पाहायला मिळाला.
तिकडे लावा ना त्या साईडला, तिकडे लावा ना.
प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय 2 number Jersey परिधान केलेला.
Third raid Shriram Karde third raid.
तिसरी चढाई
तुम्हीच बडबडताय दोघे,
डॅडी.
तुम्ही दोघेच बडबडताय असं म्हणतोय मी.
यावेळेला उत्कृष्ट चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज झालेला डॅडी बघूया काय कामगिरी बजावतो.
शिव्या तरी देऊ नका. मी ते टाकणार आहे परत युट्यूबला.
नक्कीच या मैदानावरती डॅडी ठरणार का?
टाकवा.
हो, पण तुमच्या शिव्या जाणार आहेत ना.
मग नका टाकू.
नक्कीच क्रीडा रसिकांकडून आवाज येतोय.
फायदा होतो, नको टाकू.
बघूया डॅडी घाबरलाय की डॅडी साठी सज्ज होतोय. 10 नंबर जर्सी परिधान केला श्री साई वणंद संघाचा प्रशांत, ज्याने मागच्या सामन्यामध्ये देखील महत्वाची भूमिका बजावली, तोच प्रशांत पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतंय. 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई सजवली जाते प्रशांतच्या माध्यमातून. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. दोन्ही कोपऱ्यांना फुल प्रेशर मध्ये टाकणारा चढाईपटू जर कोण असेल या सामन्यामध्ये तर प्रशांत. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय दापोली तालुक्याचा वंडर बॉय अशी ज्याची ख्याती आहे असा साहिल माने निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे.
अत्यंत शांत आणि संयमी खेळीचं प्रदर्शन साहिलच्या माध्यमातून. वेळोवेळी आपल्या उंचीचा अनुभवाचा फायदा घेणारा खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. असा साहिल माने यावेळेला आपल्याला त्याच्या चढाईचं प्रदर्शन करताना पाहायला मिळतोय. मॅट स्पर्धा असू द्या, लाल मातीतील असू द्या, की साहिलच्या खेळाचं बहारदार प्रदर्शन हे आपल्या सर्वांना पाहायला मिळत असतं. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतो. एक नंबर Jersey परिधान केलेला.
Third raid Shri Sai Vanand third raid.
तिसरी चढाई, do or direct. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. निदान रेषेवरती कोणताही निदान लागणार नाहीये. अर्थातच यावेळेला जोखीम स्वीकारावी लागणार आहे. जोखमीची चढाई आणि चढाईपट्टू बाद. लॉबीचा वापर केला गेला, पण त्याआधी आपण समोरच्या खेळाडूला स्पर्श केला नव्हता. जर आपण लॉबीचा वापर करतोय आणि समोरच्या खेळाडूला स्पर्श केला नसेल, आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल.
घाबरलाय घाबरलाय.
साहिल माने चढाईचा भार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण श्रीसाई वणंद संघाचं. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते साहिलच्या माध्यमातून. ज्याप्रमाणे आपण गजानन संघर्ष केजी संघाच्या माध्यमातून जीवीचा खेळ बघत आलोय, बंटी आंबेकर, पिंटा आंबेकर या खेळाडूंचा खेळ पाहत आलोय. ऋतिक पाटीलचा देखील आपण खेळ पाहिलेला आहे. अमर भारत टाळसुरेचा जर आपण विचार करतोय, अर्थातच अफाक ऐनरकरचा खेळ असेल, सिद्धार्थ कामेरकरचा खेळ असेल, या जर खेळाडूचा दिग्गज खेळाडूचा जर आपण खेळ पाहतोय, नक्कीच तिसरी चढाई साहिलसाठी आणि यावेळेला तिसऱ्या चढाईची इशारा होते.
Third raid Shriram Karde third raid.
श्रीराम कर्दे संघाचा चढाईपटू साहिल माने. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. मागच्या दोन वेळेला साहिल रिकाम्या हाताने मागे फिरून चाललं, तुला यावेळेला चालणार नाहीये. एका गुणाची कमाई करायचीच आहे, कारण बोनस गुण देखील मिळणार नव्हता. एका यशस्वी गुणाची कमाई करून साहिल आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय 14 नंबर जर्सी परिधान केलेला श्री साई वणंद संघाचा चढाईपटू. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 7 खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण आणि त्या क्षेत्ररक्षणामध्ये जितू माने हजर असेल तर नक्कीच आपल्याला थोडंसं प्रेशरमध्ये खेळावंच लागतं, कारण एक वेळ तुम्ही चीनच्या भिंतीला भेदू शकता, पण जितू मानेला भेदणं शक्य नाहीये. बसरची टिकटिक चालू होतीये आणि यावेळेला मात्र थांबवलं गेलाय चढाईपटूला. पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरट्यावरती श्री साई वणंदचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय आणि पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा, संघाची धुरा आपल्या हातामध्ये सांभाळणारा, संघाचं नाव आपल्या खांद्यावरती पेलवणारा साहिल माने चढाईसाठी सज्ज होतोय. समोर दोन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आणि यावेळेला मात्र एका खेळाडूला बाद करण्यात यशस्वी ठरतोय. आता मात्र एकुलता एक उरलेला श्री साई वणंद संघाचा चढाईपटू. नक्कीच पुन्हा एकदा ऑल आउट होणार का श्री साई वणंदचा संघ, हे पाहणं देखील क्रीडा रसिकांसाठी महत्वपूर्ण ठरतंय. एकाएकी जर सामन्याचा निकाल लावायचा असेल श्रीराम कर्दे संघाला तर हा गुण फार महत्वाचा ठरतो. हा गुण जर श्रीराम कर्दे संघाने पटकावला तर 1+2 3 गुणांची कमाई होईल श्रीराम कर्दे संघासाठी. पण त्याच वेळेला जर आपण विचार करतो श्री साई वणंद संघाला जर कमबॅक करायचं असेल तर मात्र ऑल इन झाल्याच्या नंतर फार मोठी आक्रमक भूमिका बजवावी लागेल, तरच आपण या सामन्यामध्ये कमबॅक करू शकतो. Bonus point Shri Sai.
यापुढे होणारा सामना असेल अमर भारत टाळसुरे विरुद्ध चालू सामन्यामधील विजयी संघ. अमर भारत टाळसुरे खेळण्याच्या दृष्टीने आपल्याला दुसरा पुकार, आपण तयार राहायचं आहे. या सामन्यानंतर आपण वळणार आहोत आजच्या अंतिम सामन्यामध्ये. नक्कीच काल आपण अमर भारत टाळसुरे संघाचा जर विचार करतोय, सिद्धार्थ कामेरकर, अफाक काळीनरकर, प्रज्वल लाले. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. सामन्याचं गुणफलक एकदा पाहूया. 28 गुणांवरती श्रीराम कर्दे, 7 गुणांवरती श्रीसाई वणंद. 28-7, 7-28. या वेळेला मात्र पुन्हा एकदा आपण क्रीडांगणाकडे वळतोय. 12 नंबर जर्सी परिधान केलेला श्रीराम कर्दे संघाचा चढाईपट्टू अत्यंत शांत आणि संयमी खेळीचं प्रदर्शन करताना, ज्याप्रमाणे आपण साहिलचा खेळ बघतो, ऋतिक पातेचा खेळ बघतो, जितू मानेचा खेळ बघतो, राकेश भुवडचा देखील खेळ बघतो श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. नक्कीच दिग्गज खेळाडू आपल्याला त्यांच्या खेळाचं बहारदार प्रदर्शन करताना पाहायला मिळतात. चला अमर भारत टाळसुरे, सामना संपायला शेवटची 4 मिनिटे आहेत. 4 मिनिटानंतर आपण लगेचच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अमर भारत टाळसुरे नक्कीच जर गुणफलकाचा विचार करतोय तर या सामन्यामध्ये श्रीराम कर्दे विजयाच्या बाजूने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच अमर भारत टाळसुरे या संघासोबत खेळण्यासाठी सज्ज होताना पाहायला मिळतो तो श्रीराम कर्देचा संघ. खालच्या सत्रामध्ये आपण चर्चा करत होतो, सिद्धार्थ कामेरकर असेल, त्याच्यानंतर अफाक ऐनरकर असेल, प्रज्वल लाले असेल, संजोग लाले असेल, यांचा बहारदार खेळ आपल्याला पाहायला मिळाला. रोहित चोगले असेल, अनेक दिग्गज खेळाडू अमर भारत टाळसुरे संघाने देखील घडवले आहेत. गौरी सणस फार कमी वयामध्ये नावलौकिक कमावणारा. सामना संपायला शेवटची काही मिनिटे असल्याचा पंचांचा इशारा आला होता. 3 मिनिटे, सामना संपायला शेवटची 3 मिनिटे असल्याचा पंचांचा इशारा. आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा यशस्वी चौडा पकड आपल्याला पाहायला मिळते आहे श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. एका यशस्वी गुणांची वर श्रीराम कर्दे संघाच्या खात्यात.
Third raid Shriram Karde third raid.
आणि यावेळेला मात्र तिसऱ्या चढाईची इशारत होते. डुअल आहे, थर्ड रेड आहे, रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. नक्कीच तिसऱ्या चढाईचं बघून वाचतंय आणि यावेळेला समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, बोनस गुण देखील ऑन आहे. बजरची टिकटिक चालू. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे असल्याचा पंचांचा इशारा. चला अमर भारत टाळसुरे आपण खेळण्यासाठी सज्ज राहायचं आहे. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अमर भारत टाळसुरे
घाम पण एवढा फुटा जातो तुला.
या सामन्यामध्ये जो संघ विजयी ठरेल त्यांनी क्रीडांगणातच थांबायचं आहे. अर्थातच जो संघ विजयाच्या बाजूने वाटचाल करतोय श्रीराम कर्दे.
गरमी झाली तसा घामा.
सामना संपायला शेवटचे 1 मिनिट. नक्कीच सामन्याचा निकाल आपल्याला एका एकी बाजूने लागलेला पाहायला मिळतो तो श्रीराम कर्दे संघाच्या बाजूने.
ए तात्या, जोडीदार कुठं आहे? आर्मी आहे.
चला, सामना संपायला शेवटचे काही सेकंद आपल्याला बाकी असलेली पाहायला मिळत आहेत. अमर भारत टाळसुरे खेळाच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्रीराम कर्दे या सामन्यामध्ये नक्कीच आपला विजय निश्चित होतोय. आपण क्रीडांगणावरती थांबायचं आहे. श्रीराम कर्दे आणि अमर भारत टाळसुरे आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अंतिम सामन्याकडे आपण वळणार आहोत. अत्यंत चुरशीची लढत, साहिल माने विरुद्ध अफाक ऐनरकर आणि सिद्धार्थ कामेरकर विरुद्ध आपल्याला पाहायला मिळेल रोहित चोगले.